नमस्कार. आज सकाळचे 8 वाजू राहिले. मित्रांनो, आपण रात्री ज्याला खूप मुसळधार पाऊस झालेला आहे. आमच्या गावची पण नदी फुल भरून चालू आहे आणि आपण इकडं शेतामध्ये आलतो मित्रांनो. तर आपल्या शेताच्याच बाजूला पाझर तलाव आहे. तर मित्रांनो, याच्या अगोदर त्याला थोडं पाणी यायचं नॉर्मलमध्ये, छोटे थोडे थोडे डार आहे तुंबाचे. पण आज तुम्ही पाहू शकता आपल्या लाईव्हमध्ये जवळजवळ अर्धा तलाव आलेला आहे मित्रांनो. आज जर इतकाच जर पाऊस झाला रात्रीच्या सारखा तर याचा सांडवा निघू शकतो. इकडे आपलं सोलर आहे मित्रांनो. त्या सोलर खाली आपण उभा आहे. त्याच्या खाली आपण सध्या बरोबर पाऊस चालू आहे, थोडे बारीक बारीक, त्याच्यामुळे आपण याच्या खाली थांबलेलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जे कोणी नवीन शेतकरी मित्रमंडळ असेल त्यांना पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे शेतीविषयी नवनवीन व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. शेतीविषयी आपण बरेच व्हिडिओ बनलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता मागं पाझर तलाव आहे मित्रांनो, अर्धा भरलेला आहे. आज जर एवढाच जर पाऊस पडला तर सांडवा निघू शकतो मित्रांनो. आपला सोलर आहे मित्रांनो, सोलर पॅनल 3 HP. मित्रांनो, 9 परस विहीर आहे, वरती पाणी आलेलं आहे, पाहू शकतो. आणि मित्रांनो, आज पोळा आहे. बैल पोळ्याच्या सर्व शेतकरी मित्रांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज पाऊस पण मित्रांनो चांगला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांना समाधानकारक असा पाऊस झालेला आहे.
तर दोन जण आपले शेतकरी मित्रमंडळ लाईव्ह आलेले आहे, त्यांनी प्लीज लाईक करा आणि कमेंट पण करू शकता. तर आपल्या शेतकरी मित्रांना पोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही कमेंट पण करू शकता. पाऊस चालू आहे अजून. आणि हा सांडवा आहे मित्रांनो, आपल्या शेताचा हा सांडवा आहे. तिकडे पाहू शकता, पाझर तलावामध्ये पाणी पण आलेलं आहे. रात्रीसारखा जर पाऊस झाला तर नक्की 99% सांडवा निघू शकतो आपल्या पाझर तलावाचा. आणि हा सांडवा मित्रांनो मोठा. खाली पण दुसरा पाझर तलाव आहे. याच्यातून पाणी निघून खालच्या पाझर तलावामध्ये जातो. तर शेतकरी मित्रांनो, एका खाली एक दोन असे पाझर तलाव आहे. आणि ढगाळ वातावरण पण खूप आहे. पाऊस चालूच आहे मित्रांनो. इकडं पाहू शकता सरकी, ह्या साईडला पण सरकी, कपाशी. मित्रांनो, लाईव्ह आपल्या चॅनलला तुम्ही बघत असाल तर नक्की कमेंट पण करू शकता. तुमच्याकडं पाऊस कसं काय आहे, तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवू शकता मित्रांनो. आणि यंदा बाजरीचं पीक पण सुद्धा कमी आहे. तर आमच्या इकडं फक्त एवढीच 2 एकरमध्ये बाजरी आहे. बाजरी आता फुलावर येते. तर असा खूप प्रकारचा पाऊस झालेला आहे आमच्याकडे, मस्तपैकी समाधानकारक. सोयाबीन, कपाशी यांना पाणी लागत होतं, ऊन धरलं होतं त्यांनी. थुईथुई पाऊस चालू आहे सध्या, सध्या पण पाऊस चालू आहे. मित्रांनो, याच्या अगोदर पण आपण आपली नदी, सुखना नदी, याचं पण आपण लाईव्ह घेतलं होतं. तसंच पाणी ह्यावेळेस पण आलेलं आहे.
इकडं सराड्या पण फुल भरलेल्या आहे नाल्या रोडच्या कडेच्या. शेतात जायचे रस्ते मित्रांनो. पंजाब डख साहेबांनी सांगितलं तर रोहिलागड सर्कल या भागात चांगला पाऊस पडेल. तर मित्रांनो, कालपासूनच चांगली पावसाची सुरुवात झालेली आहे. रात्रीच्याला खूप पाऊस झाला आमच्या तिकडे. पूर्ण म्हणजे दन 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 मुसळधार पाऊस झाला. पूर्ण रोड हा निब्बर झालेला आहे. मुरम कच्चा रोड आहे हा, पूर्ण निब्बर दडक झालेला आहे. तर सोयाबीनचं पीक पण चांगलं आलेलं आहे आमच्याकडं. सध्या पण पाऊस चालू आहे. शेतोडी वाढली आता पुन्हा परत.
अर्ध भरलं. हा, एवढं जर कधी आलं तर.